त्याचप्रमाणे सर्वांना विनंती करतो की आपण सुद्धा ज्या रुग्णालय व्यवस्था केली तर आपण सुद्धा या रुची पाहणी करावी त्यांच्या कल्पक त्यांनी केलेला आहे त्यांनी असं जबरदस्त लहान लहान मुलं आहेत बरेच साहित्य कारण ते बरेच किल्ले होते आलेलेच साहित्य आपले किल्ले कसं आहे सगळं शैक्षणिकच आहे विद्यार्थ्यांनी त्यांच्या समजा कल्पकपणे तयार केलेलं साहित्य आहे आणि याच्यातून काय येत